सांगलीच्या गणपती पंचायत संस्थानाच्या सरकारी गणपतीची प्रतिष्ठापना, संस्थानाच्या पाच दिवसीय उत्सवाला सुरुवात. सांगलीच्या श्री गणपती पंचायतन संस्थानांच्या सरकारी गणपती उत्सवाला आजपासून मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. सकाळी गणेश मंदिरातून दरबार हॉलपर्यंत सरकारी गणपतीच्या श्रींची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर राजवाडा परिसरातील दरबार हॉल येथे सरकारी गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. गणपती संस्थानाचे युवराज आदित्यराजे पटवर्धन यांच्या हस्ते सरकारी गणपतीची प्रतिष्ठापनेची आरती करण्यात आली आणि यावेळी श्रीमंत विजयसिंहराजे पटवर्धन, राणीसाहेब राजलक्ष्मी पटवर्धन आणि राजकन्या पौर्णिमा पटवर्धन, व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांची विशेष उपस्थिती होती. आजपासून सरकारी संस्थानांच्या गणपती उत्सवाला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. पुढील पाच दिवस दरबार हॉलमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. रोज सं सायंकाळी सात ते नऊ यावेळी दरबार हॉलमध्ये सांस्कृतिक आणि विविध गाण्यांचे कार्यक्रमसुद्धा होत आहेत आणि या कार्यक्रमांचा सर्व सांगलीकरांनी लाभ घ्यावा असं आवाहन श्रीमंत विजयसिंहराजे पटवर्धन यांनी केलं आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाच्या उत्सवाची सुरुवात आज झालेली आहे. सांगलीकरांच्यासाठी गणपती उत्सवाची सुरुवात आजपासून सुरू झाली आहे. मूर्तीची प्रतिष्ठापनाही झालेली आहे आज आणि आतापासून काही सुंदर सुंदर संगीत आणखीन
कार्यक्रम
कार्यक्रम सुंदर केले, त्याचा सगळ्यांनी त्याच्यात भाग घेऊन आनंद घ्यावा.
काय गणरायाकडे काय तुमच्या त्या साकडं असणार आहे यावेळी?
काय नेहमीसारखं आम्ही म्हणतो, सांगलीकरांची भरभराट होवो, सुखसमृद्धी मिळो.
गणपती बाप्पा मोरया. प्रतिवर्षप्रमाणे सात नऊ दोन हजार चोवीसपासून राजवाडा येथील दरबार हॉल येथे आपला उत्सव साजरा होणार आहे. उत्सवानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमास आपण सगळ्यांना अगत्याचं आमंत्रण. मी कार्यक्रमाची रूपरेखा सांगतो. तारीख सात नऊला संध्याकाळी महापूजा, आठ नऊला स्वरगंध चैत्राली अभ्यंकर आणि सहकाऱ्यांचं सुमधुर गायन, नऊ नऊ तारखेला शरद पोंक्षेंचं भारत काल आज आणि उद्यावर प्रवचन, दहा नऊला लोकप्रिय हिंदी व मराठी भक्तिगीतांचा रंगारंग कार्यक्रम समीर दाते व सौ दीपाली दातेंच्या हस्ते, आणि अकरा तारखेला दुपारी तीन वाजता नंतर पानसुपारी दरबार झाल्यानंतर राजवाडा ते गणपती मंदिर ते सरकारी घाट हे आपलं विसर्जन सोहळा.
संपूर्ण कार्यक्रमास सांगलीकरांना अगत्याचं आमंत्रण. गणपती बाप्पा मोरया.
Bureau report, S B N Marathi, Sangli.